नमस्कार मित्रांनो, Dr.Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत कल्याणी अनिरुद्ध बोंद्रे हे कुटुंब आहे, या ताई आहेत. त्यांना दोन वर्षानंतर मुलगी झालेली आहे आणि ते पण नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे. आपण त्यांची चर्चा करूया. आपलं नाव पत्ता सांगा दादा.
अ, माझं नाव अनिरुद्ध अ, भास्कर बोंद्रे, अ, राहणार देवगाव, तालुका पैठण, अ, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आपल्याला माहिती कशी भेटली हॉस्पिटलची?
अ, एक म्हणजे आमच्या अगोदर इथं ट्रीटमेंट घेतली होती एक माझे मित्र आणि दुसरे म्हणजे माझे मामा यांनी इथं ट्रीटमेंट घेतलेली आहे. तर त्यांचं सक्सेसफुली चांगली, त्यांचा फीडबॅक चांगला असल्यामुळे आम्ही इथं आलो.
बरं, अं, तुम्हाला विश्वास होता इथं नॉर्मल डिलिव्हरी होईल?
हां, म्हणजे आम्ही असं ऐकून होतो की इथं नॉर्मल डिलिव्हरी होते.
बरोबर आहे.
हां, तर मग
मी अँड मम्मी हॉस्पिटलमध्ये Doctor Yogesh Shinde sir normal delivery नक्की करतील
हां हां नक्की करतील असा एक विश्वास होता, त्याच्यामुळे मग आम्ही इथं ट्रीटमेंट घेतली.
आणि तुमचा तो विश्वास सार्थ झाला.
हो, सार्थ झाला आणि सर्व गोष्टी आणि सर्व सर्व्हिस वगैरे सर्व काही व्यवस्थित आहे.
बरं, ताईला ताई कसं वाटतं नॉर्मल झाल्यामुळे? आता भीती असते मनामध्ये पेशंटच्या.
नाही, आनंद झाला आहे. सगळं व्यवस्थित पण आहे.
बऱ्याच वेळा असं होतं सिजर सांगितल्यामुळे खूप घाबरतो पेशंट, घरचे घाबरतात, है ना?
हो.
आता आनंद आहे पूर्ण नॉर्मल.
आम्हाला भीती वाटत होती. खरोखर चांगले डॉक्टर साहेब, ते जे बोलणं ते खूपच फरक वाटला बुवा.
हम्म.
द्यायचा स्वभाव सांगणं कसं, द्यायचं वागणूक एकदम चांगलं पटलं आम्हाला.
बरोबर आहे.
ते काळजी भरपूर छान घेते ती.
मॅडम, हा मॅडम काय सांगतात?
पेशंटला शेवटच्या जेव्हा कळा येत होत्या त्यावेळेस पेशंटला हा त्रास बिलकुल सहन होत नव्हता. पेशंट शेवटी तर म्हटले, मॅडम आम्हाला आता सीझरलाच घ्या. पण Dr.Yogesh Shinde सरांनी ही नॉर्मलच डिलिव्हरी केली. पेशंटला सीझरला न घेता ही डिलिव्हरी नॉर्मल केली आणि आज ते पूर्ण त्यांची फॅमिली पण खुश आहे.
अं, सरांचे आभार कसं?
अ, तर अ, जसं आमचा एक विश्वास होता ह्या हॉस्पिटलमध्ये येण्या अगोदर की मी अँड मम्मी हॉस्पिटलमध्ये चांगल्या प्रकारची अ, काळजी घेतली जाते आणि डिलिव्हरी ही नॉर्मल केली जाते.
बरोबर.
तर आम्ही ज्या विचाराने इथं आलो होतो तो विचार आमचा पूर्ण झाला आणि अ, सगळं काही व्यवस्थितरित्या पार पडलंय.
स्टाफ कसा आहे पूर्ण?
त्याच्यामुळं त्याच्यामुळं सर्व स्टाफ, मनीषा मुंडे मॅडम, योगेश शिंदे सर यांचा सर्वांचा खूप खूप आभार आणि त्यांनी एक आमच्या आयुष्यामध्ये एक नवीन अ, एक प्रवास सुरू झालाय, त्याच्याबद्दल त्यांचा खूप खूप धन्यवाद.
बरोबर.
Thank you.
शेवटी मित्रांनो, मी आणि मी परिवाराच्या वतीने या कुटुंबाला खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.